आणि तिथून तसाच मी ड्रोन पाठवला लालबागच्या राजाच्या इथे. ती चौपाटी पूर्ण अक्षरशः तिकडचा भाग पूर्ण भरलेला होता आणि मी पण एकदम आश्चर्यित झालो की who is the king. मी एक पुस्तक पाहिलेलं महाराष्ट्र देशा उद्धव ठाकरेंचं, तेव्हा मी तो इन्फ्लुएन्स झालेलो की तेव्हा त्यांनी हेलिकॉप्टरने केलेलं, तर आपल्याकडे हेलिकॉप्टर तर आपण हायर नाही करू शकत. मग मी तिथून ड्रोन फोटोग्राफी चालू केली. 2019ला मी मुंबई पोलीससाठी सर्व्हिलन्ससाठी काम करत होतो. त्यातल्या त्यात ती मोठी मूर्ती होती आणि ते एकदम अशी बाप्पाची एकदम तरंग तरंगत मस्त नेत होते ती मूर्ती. आणि मग तेव्हा त्याचा मी व्हिडिओ पण काढला आणि फोटो पण काढला आणि फोटोमध्ये नेमकं ते बाप्पाचं एक हास्य आणि एक आशीर्वाद हात आपला एकदा लास्ट बाय म्हणू शकतो आपण, तसा तो एक फोटो टिपला तेव्हा.
अक्खा पब्लिक को मालूम है कौन आने वाला है, तेरे को नहीं मालूम।
मी ड्रोन पाठवला लालबागच्या राजाच्या इथे आणि जेव्हा ड्रोन पाठवला एवढी गर्दी होती तिथे प्रचंड, चौपाटी पूर्ण अक्षरशः तिकडचा भाग पूर्ण भरलेला होता. आणि मी पण एकदम आश्चर्यित झालो की who is the king. गणपतीचा तो एक पॅन शॉट घेतला मी आणि त्याच्यात सगळ्यांचे डोळे आहेत ना त्या गणपतीला बघतायत, त्या राजाला, आणि सगळे इमोशन्स आहेत त्यात. तेव्हा FPV उडवलेला आणि तो नांगरे साहेबांनी बघितला आणि बोललो एवढा फास्ट ड्रोन कुठला जातोय, पकडा यांना. तर मित्रांना पकडलेला आणि माझा ड्रोन तिथे होता, तर खूप घाबरलेलो तेव्हा, कारण खूप ते रेस्ट्रिक्टेड एरिया आहे तो ॲक्च्युली बघायला गेलं तर लोकांची सेफ्टी, कारण तो ड्रोन पण एका स्पीडला जातो ना तो कोणाला डॅमेज करू शकतो. मलाही ड्रोन लागलेला, मला इथेही अजून 5 टाकी आहेत.